तुम्ही सुरुवातीला जेव्हा अ, बीडमध्ये प्रकार घडला होता तेव्हा तुम्ही म्हटला होता उबाठा सुरुवात तुम्ही केली पण शेवट आम्ही करणार. मग कालचा शेवट होता की ही सुरुवात आहे मग आता म्हणायचं तुमच्याकडून?
तुम्हाला काय वाटतं? आत्ता काय बोललो मी त्याच्या आधी की ती क्रियेची प्रतिक्रिया होती, पुन्हा क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल.
पण सर, कुठेतरी या दोन्ही गोष्टींना घेऊन कुठेतरी maharashtraच्या संस्कृतीला गालबोट लागते असं वाटत नाही का?
नाही ना, प्रत्येक
कारण Shivsena असेल किंवा मनसे असेल, दोन्हीही राज्यातले खूप मोठे पक्ष आहेत, नावाजलेले पक्ष आहेत, लोक त्यांच्या पाठीशी आहेत. मात्र अशा घटना या maharashtraच्या संस्कृतीला कुठेतरी गालबोट लावतात का असं वाटत नाही का तुम्हाला?
काल हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारलात का सकाळी? संस्कृती सगळी धडपड करायची आम्ही प्रयत्न करतो ना. आम्ही काय पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदाच सुरुवात केली ना, ज्यांनी सुरुवात केली त्यांना तुम्ही संस्कृतीचा प्रश्न काल विचारलात का? काल जेव्हा ते म्हणाले की नाही नाही ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, तुम्ही लगेच ऐकून परत आलात. त्यांना प्रतिप्रश्न का नाही केला? प्रतिप्रश्न फक्त maharashtra नवनिर्माण सेनेला करायचा असं काही नाही. संजय राऊतांनाही प्रतिप्रश्न करू शकता, एकदा विचारा ही त्यांची संस्कृती आहे का? आता त्यांनी आधी पण किरीट सोमय्याच्या गाडीवर हल्ला केलेला, त्या नवनीत राणा होत्या तेव्हा त्यांच्या घरावर हल्ला केलेला. त्यावेळेला त्यांना संस्कृतीबद्दल प्रश्न कोणी विचारत नाही. प्रश्नाचे उत्तर फक्त आम्हीच द्यायची का संस्कृतीच्या? आम्ही तर पाळतोच संस्कृती, पण आम्ही संस्कृती पाळतो याचा अर्थ कोणी उठावं आणि आमच्या सर्वोच्च नेत्यावर हल्ला करायचा आम्ही शंडारके गप्प बसणार नाही. संस्कृती पाळण्याचा अर्थ हाही नाही. आम्हाला पण बाळासाहेबांची संस्कृती आहे. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही पण maharashtra सैनिक आहोत. तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत, आमच्याकडेही बाळासाहेबांचे विचार आहेत.
तर क्रिया असेल तर त्याला प्रतिक्रिया येणारच असं Sandeep Deshpande म्हटलेलं आहे.
Zee चोवीस तास.